नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत डाळ मेथी. हे डाळ मेथी खायला खूपच छान लागते. हे तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. डाळ मेथी बनवण्यासाठी मी इथं एक जोडी मेथी व्यवस्थित निवडून घेतलेली आहे. निवडून त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. धुवून त्याला थोडंसं कॉटनच्या कपड्यानं पुसून घेतलेलं आहे, म्हणजे यामधलं थोडंसं पाणी कमी होऊन जातं. आता लगेचच आपल्याला भाजी बनवायला घ्यायची आहे. भाजी बनवण्यासाठी मी इथे एक पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये घालायची आपल्याला मोहरी. मोहरी आपली व्यवस्थित फुललेली आहे. नंतर घालायचे आपल्याला जिरे. आता यामध्ये घालायचं आहे बनवून घेतलेला ठेचा. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी ठेचा करून घेतलेला आहे, ते घालायचं आहे. आता ठेचा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. एक मिनिटभर आपल्याला ठेचा परतायचा आहे. ठेचा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. यामध्ये घालायचं आपल्याला चिमूटभर हिंग. त्यानंतर मी मुगाची डाळ 10 ते 15 मिनिट भिजत घातलेली होती, 2 पाण्याने स्वच्छ धुवून ते घालायचे आपल्याला. डाळसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे एखादा मिनिट. डाळसुद्धा व्यवस्थित परतून झालेली आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला पाव चमचा हळद, भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आपल्याला 2 ते 3 चमचे. थोडासा जाडसर कूट करून घेतलेला आहे. ते कूटसुद्धा खालच्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सध्या हिवाळा चालू झालेला आहे. मेथी आपल्या शरीराला खूप फायदेशीर राहते. मेथीचे अनेक आपल्या शरीराला फायदे आहेत. आता मार्केटमध्ये खूप सारी मेथीची भाजी येऊ लागलेली आहे, तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करा. आता व्यवस्थित शेंगदाण्याचं कूट डाळ परतून झालेली आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला भाजी. आता भाजी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. सुरुवातीला खूप सारी भाजी दिसते, पण शिजल्यावर एकदम कमी होऊन जाते भाजी. त्यामुळे मीठसुद्धा आपल्याला नंतरच घालायचं आहे.
सुरुवातीला आपल्याला मिठाचा अंदाज येत नाही, त्यामुळं मीठ आपल्याला नंतर घालायचं आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे खालच्या मसाल्यामध्ये भाजी. मस्त आपली भाजी परतून झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम अशी कमी झालेली आहे शिजून भाजी. आता ह्या स्टेजला आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला मिठाचा अंदाज येतो. चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायची आहे भाजी. अशा प्रकारे केलेली मेथीची भाजी खूप छान लागते. व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे मीठ घातल्यानंतर. आता गॅस आपल्याला एकदम कमी करायचा आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला 4 ते 5 मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिट झालेले आहे तर आपली भाजी शिजलेली आहे. मस्त झालेली आपली भाजी. यामध्ये मी थोडंही पाणी टाकलेलं नव्हतं, फक्त वाफेवरच ही भाजी मी शिजवून घेतलेली आहे आणि चवीला अप्रतिम लागते ही भाजी. सध्या हिवाळा चालू आहे, तर तुम्ही हे भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.